नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मित्रा मित्रांनो जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना, विधवा महिला पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्वाची आहे. अनुदान तर वाढलं अडीच हजार, परंतु मिळाले फक्त पंधराशे रुपये. तर नेमकी बातमी काय आहे आणि वाढीव अनुदान कशामुळे रखडलेलं आहे, त्याचबरोबर वाढीव अनुदान आपल्या खात्यावर आता कधी जमा होणार, तर या संदर्भातील महत्त्वाचा अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता आपलं जे काही वाढीव अनुदान आहे तर ते कशामुळे रखडलेलं आहे आणि आता हे वाढीव अनुदान आपल्या खात्यावर कधी जमा होणार. तर मित्रांनो व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ लाभार्थ्यापर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्र तर बघा मित्रांनो, निराधार बांधवांच्या सगळ्याच खात्यावर आज सकाळपासूनच पंधराशे रुपयाचा ऑक्टोबरचा हप्ता जमा झालेला आहे. परंतु या ठिकाणी दिव्यांग बांधवांची निराशा झालेली आपल्याला दिसून येईल. तर त्याचं प्रमुख कारण असं आहे की दिव्यांग बांधवांना वाढीव अनुदान अडीच हजार रुपये ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून दिले जाणार अशा प्रकारचा निर्णय मंत्रिमंडळाने घेतलेला होता. माननीय अजित पवार यांनी ट्विट करून या ठिकाणी सांगितलं पण होतं की दिव्यांग बांधवांसाठीच आम्ही फक्त हे वाढीव अनुदान देत आहोत. त्यानुसार मित्रांनो पंधरा सप्टेंबरला जी आर आलेला होता आणि या जी आर मध्ये महाराष्ट्र शासनाने पाचशे सत्तर कोटी रुपयाची तरतूद पण केलेली होती. त्यानुसार वाढीव अनुदान हे दिव्यांग बांधवांना अडीच हजार रुपयाप्रमाणे मिळणार तर असं सांगण्यात आलेलं होतं. मात्र आज जो काही सकाळी मेसेज आलेला आहे, आज दिवसभरामध्ये अनेक लाभार्थ्यांच्या खात्यावर मेसेज आला तर त्या मेसेजमध्ये फक्त पंधराशे रुपये दिव्यांग बांधवांच्या खात्यावर जमा झालेले आपल्याला दिसून येईल. त्यामुळे अनेक अनेक दिव्यांग बांधव निराश झाले आणि ते कॉमेंट्स करून एकच विचारत आहे की आम्हाला तर वाढीव अनुदान अडीच हजार रुपये भेटणार होतं, परंतु नेमके हे पंधराशेच रुपये जमा झालेले आहे. तर याच्या पाठीमागचं कारण काय आहे तर ते आम्हाला सांगा. तर या संदर्भातील वेळोवेळी आलेल्या कॉमेंटनुसार मी तात्काळ तर मित्रांनो तहसील कार्यालयातील आपल्या जवळचे जे काही कर्मचारी आहे तर त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट केला होता आणि या संदर्भात विचारणा केली होती. तर जी जी काही माहिती समोर आलेली आहे तर ती माहिती आपण या ठिकाणी बघूया. तर मित्रांनो माहिती अतिशय महत्वाची आहे, त्यामुळे अजूनपर्यंत जर आपण या व्हिडिओला लाईक केलेलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. कारण आपण व्हिडिओ बघता परंतु व्हिडिओला लाईक करत नाही, चॅनलला सबस्क्राईब करत नाही असं आढळून आलेलं आहे. त्यामुळे अशी महत्वाची माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे, कारण आपल्याला हे जे काही वाढीव अनुदान आहे ते नेमकं आता कधी मिळणार आहे तर या संदर्भातील माहिती सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये समोर बघणार आहोत.
तर मित्रांनो बघा, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला अनेक लाभार्थी बांधवांनी त्यांच्या खात्यावर पंधराशे रुपये जमा झाल्याचे स्क्रीनशॉट शेअर केले. त्यानुसार मी सगळे स्क्रीनशॉट आज बघितलेले आहे. अनेक जिल्ह्यामध्ये पंधराशे रुपये जमा झालेले दिसून येतात, परंतु कुठेही अडीच हजार रुपये मानधन जमा झालेलं नाही. त्यामुळे दिव्यांग बांधवांच्या मनामध्ये महाराष्ट्र शासनाबद्दल प्रचंड निराशा निर्माण झालेली दिसून येईल, कारण शासनाने सांगितलेलं होतं एक आणि झालं एक. त्यामुळे शासनाने जो पंधरा सप्टेंबरचा जी आर काढलेला होता तर त्या जी आर ची अंमलबजावणी झालेली दिसत नाही. त्यामुळे मित्रांनो एक प्रकारचा सगळ्यांच्याच मनामध्ये आक्रोश निर्माण झालेला आहे. तर या संदर्भात नेमके हे पैसे कशामुळे रखडलेले आहे? वाढीव अनुदान शासनाने तर सांगितलं होतं की ऑक्टोबरमध्ये आम्ही जमा करू, परंतु हे का झालं नाही? तर त्याच्या पाठीमागचं कारण शोधण्यासाठी ज्यावेळेस मी तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांसोबत चर्चा केली तर त्यांच्याकडून जी काही माहिती मिळालेली आहे तर मित्रांनो ती माहिती अतिशय धक्कादायक आहे. तर बघा की तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी सांगितलं की दिव्यांग बांधवांना वाढीव अनुदान देण्याबाबतचं शासनाचं धोरण होतं आणि त्यासाठी शासनाने तात्काळ सगळ्या दिव्यांग बांधवांची माहिती मागवलेली होती, परंतु दिव्यांग बांधवांच्या यादींच्या ज्या काही सूची तयार करण्याचं काम आहे तर ते अनेक तालुका स्तरावर पूर्ण झालेलं दिसत नाही. बऱ्याच ठिकाणी अडचणी आलेल्या होत्या. दिव्यांग बांधवांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करताना U D I D card verification करणे, त्यानंतर डिसेबिलिटी सर्टिफिकेट व्हेरिफिकेशन करणे आणि त्यानुसार ज्या याद्या तयार करायच्या आहेत तर त्या योग्य याद्या तयार करणे, अप्रूव्ह याद्या तयार करणे आणि ह्या याद्या तात्काळ शासनाकडे जमा करणे किंवा तात्काळ पाठवणे. तर बरेच महाराष्ट्रातील तालुक्यामधील जे काही तहसील कार्यालयातील संजय गांधी निराधार योजनेचं काम बघणारे जे काही कर्मचारी आहेत तर त्यांनी पूर्ण केलेलं नाही. त्यामुळे शासनापर्यंत या याद्या जाऊन पोहोचलेल्या नसल्यामुळे दिव्यांग बांधवांच्या खात्यावर नेमके पैसे जमा करत असताना शासनाला अडचण आलेली आहे. तर अशा प्रकारचं एक महत्वाचं कारण समोर आलेलं आहे. आता त्यामुळे काय झालं की शासनाला जे काही रेग्युलर हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यावर द्यावा लागतो, अगदी त्याचप्रमाणे जो काही इतर निराधार बांधवांना पंधराशे रुपये दिले जातात, अगदी त्याच पार्श्वभूमीवर दिव्यांग बांधवांना पंधराशे रुपये देण्यात आलेले आपल्याला दिसून येईल. तर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की शासनाने जे काही जी आर काढलेला आहे तर त्या जी आर ची इथल्या मंत्रिमंडळ असेल, त्याचबरोबर इथले जे काही कर्मचारी वर्ग आहे तर त्यांनी मोडतोड केलेली आहे. त्या जी आर ची कोणती अंमलबजावणी झालेली नाही आणि त्यामुळे हा जी आरचं काही महत्व उरत नाही. तर मित्रांनो एका दृष्टीने शासन अशा प्रकारचे जी आर काढते आणि त्याची अंमलबजावणी जर होत नसेल तर हे कसलं शासन? कारण बरेच दिव्यांग बांधवाच्या मनात प्रचंड आक्रोश निर्माण झालेला आहे. कारण याच्या अगोदर त्यांनी बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली मोठं आंदोलन केलेलं होतं, परंतु त्या आंदोलनाला थांबवण्यासाठी शासनाने बच्चूभाऊंना चॉकलेट देऊन ते आंदोलन थांबवलं आणि त्यानंतर घाईत अठरा जुलैला निर्णय घेऊन या ठिकाणी दिव्यांग बांधवांचे एक हजार रुपये वाढवून दिले. मात्र त्यांची जी अंमल मात्र त्याची जी अंमलबजावणी व्हायला पाहिजे होती तर ती झालेली आपल्याला दिसत नाही. आणि या ठिकाणी ज्या काही अनुसूची तयार करायच्या होत्या, दिव्यांग बांधवांच्या ज्या काही याद्या तयार करायच्या होत्या, लिस्ट तयार करायच्या होत्या, तर त्या लिस्ट अजूनपर्यंत तयार झालेल्या नसल्यामुळे शासनापर्यंत ही कोणतीही माहिती गेलेली नाही. आणि हे प्रमुख कारण आहे की मित्रांनो, या कारणामुळे दिव्यांग बांधवांचं जे काही वाढीव अनुदान आहे तर ते रखडलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी माहिती झालेली आहे मित्रांनो की आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे, तर त्या पार्श्वभूमीवर सुद्धा महायुतीने हे अनुदान थांबवल्याचं या ठिकाणी दिसत आहे की निवडणुकीच्या तोंडावरच हे अनुदान देण्याचा कार्यक्रम या ठिकाणी रातोरात त्यांनी केलेला आपल्याला दिसून येईल. रातोरात एक निर्णय बदललेला आहे आणि होऊ शकते की जे काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता डिसेंबरमध्ये असणार आहे, तर त्यामुळे हा निर्णय लगेच थांबवलेला आहे आणि निवडणुकीच्या तोंडावर दिव्यांग बांधव आहे, त्याचबरोबर इतर निराधार बांधव आहे, तर यांना वाढीव अनुदान दिले जाईल, तर अशा पद्धतीने सांगण्यात जात आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला हे वाढीव अनुदान कधी मिळणार आहे तर या संदर्भातील आपण माहिती बघूया. तर मित्रांनो, असं सांगण्यात आलेलं आहे की याद्या तर मित्रांनो याद्या न तयार झाल्यामुळे ही एक अडचण आलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जी काही दुसरी अडचण मी सांगितलेली आहे की यामध्ये की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या पंधरा डिसेंबरला आहे आणि त्यानुसार निवडणुकीच्या तोंडावरच लाभार्थ्यांच्या खात्यावर हे वाढीव अनुदान जमा करायचं, म्हणजे डिसेंबरमध्ये निवडणुका आहे. त्यामुळे मित्रांनो आता आपल्याला नोव्हेंबरमध्ये हे लक्षात घ्या, आपल्याला जे काही वाढीव अनुदान मिळणार आहे तर हे आता पुढच्या महिन्यामध्ये आपल्या खात्यावर जमा होऊ शकेल. तर अशा प्रकारची माहिती समोर आलेली आहे. तर मित्रांनो, होऊ शकते आपली आता ऑक्टोबर या महिन्यामध्ये निराशा झालेली आहे. बरेच दिव्यांग बांधवांना वाटलं होतं की आम्हाला हे वाढीव अनुदान मिळेल, परंतु तसं झालं नाही आणि शासनाने रातोरात निर्णय अशा प्रकारचा बदललेला दिसून येतो आणि आता नोव्हेंबर पासून आपल्या खात्यावर हे वाढीव अनुदान जमा होईल. परंतु मित्रांनो, हे वाढीव अनुदान जमा होत असताना आपल्याला ऑक्टोबरचं सुद्धा वाढीव अनुदान हे नोव्हेंबरमध्ये मिळून जाईल, त्यामुळे चिंता करू नका, हे सगळे पैसे आपल्याला मिळणारच आहे. मात्र प्रॉब्लेम असा झालेला आहे की ज्या आशेनं ऑक्टोबर मध्ये पैसे मिळतील अशी अपेक्षा बऱ्याच दिव्यांग बांधवांना होती, कारण दिवाळीचा सण हा तोंडावर आलेला आहे. परंतु या सणानिमित्त शासनाने दिवाळी गोड केलेली नाही, मात्र हे अनुदान अडवल्याचं आपल्याला दिसून येईल. आणि मित्रांनो, हे वाढीव अनुदान आता आपल्याला पुढच्या महिन्यासोबत मिळू शकणार आहे. तर अशा प्रकारची माहिती आता आपल्याला काही कर्मचाऱ्यांकडून मिळालेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्वाचं अपडेट होतं. त्यामुळे मित्रांनो, या संदर्भात अजून जे काही अपडेट येतील तर ते वेळोवेळी आपण बघणारच आहोत. त्यामुळे अजूनपर्यंत जर आपण या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.